देण्यात आलं.
काल विशाळगडवर जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय असून त्या देशाच्या निधर्मीवादाला दिलेला तो फार मोठा धक्का आहे. खरं तर छत्रपती शाहू महाराजांच्या संस्थानिकामध्ये त्यांचे वारस संभाजीराजे हे जर हिंदुत्ववादी म्हणून पुढे येत असतील तर ते अतिशय घातक असून छत्रपती शाहू महाराजांनी जात धर्म न बघता राज्यकारभार केलेला आहे या संस्थानिकामध्ये. आणि महाराजांनी मुस्लिम बोर्डिंग काढून मुस्लिमांना इथं फार मोठा आधार दिलेला आहे. महाराजांनी जातवार धर्मवार बोर्डिंग काढून समता कशी प्रस्थापित होईल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला असताना संभाजीराजे एकाच हिंदुत्ववाद्यांची जर बाजू घेत असतील तर आम्ही दलित असतील, मुस्लिम असेल, या राज्यात या देशात राहायचं की नाही हे तर त्यांनी सांगावं. आम्ही या देशाचे नागरिक आहे का नाही हे तर त्यांनी सांगावं. जर आम्ही ह्या देशाचे नागरिक नाही असं तुम्ही म्हणत असाल तर आम्हाला स्वतंत्र कुठं तर राहायला संधी द्या ना. जिथं मुस्लिम दिसेल, दलित दिसेल, अल्पसंख्याक दिसेल तिथे इथे हिंदुत्ववादी हल्ले करू लागलेले आहेत. याचं भान या संभाजीराजांना असलं पाहिजे. आम्हाला संभाजीराजांना प्रश्न विचारायचा आहे, ह्या देशातला मुस्लिम, ह्या राज्यातला मुस्लिम या देशाचा नागरिक आहे का नाही? ही दे-, या देशाची घटना निधर्मी आहे. तुमचा धर्म तुमच्या हुंबऱ्याच्या आत आहे. प्रत्येक शिवाजी महाराजांच्या गडावर मुस्लिमांची मस्जिद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जर रक्षण केलंय, त्याला अनुदान दिलंय म्हणण्यापेक्षा तो जी मुस्लिमांची मस्जिद आहे त्याचं रक्षण छत्रपती शिवाजी महाराजांना केलेलं आहे. जावा कुठल्याही गडावर, प्रत्येक ठिकाणी मुस्लिमांची मस्जिद आहे. धर्मराजांना महत्वाचा नव्हता, राज्य महत्वाचं होतं. अशा ह्या लोकशाही राज्यामध्ये, निधर्मी राज्यामध्ये जर हिंदुत्ववाद म्हणून तुम्ही जर पुढे येत असाल तर आम्ही अल्पसंख्याक, दलित या लोकांनी करायचं काय? शांतता शांतता तर आम्ही किती पाळायची? ओटापर्यंत आलंय आमच्या आता. माकडी सुद्धा ओटापर्यंत आल्यानंतर पायाखाली मुलाला घेत असते. या अवस्था आमच्या वाट्याला येऊ देऊ नका. संभाजीराजे, तुमचं ते राज्य छत्रपती शाहू महाराजांचं घराणं, आम्ही तुमचा आदर करतो, पण एकाच बाजूची तुम्ही जर निर्णय प्रक्रियेमध्ये भाग घेत असाल, जिथं अतिक्रमण झाला असेल, घटना सांगते त्याचं पुनर्वसन करून अतिक्रमण करा. ते काही न करता अचानक तुम्ही हल्ले करता. मुस्लिम म्हटलं की त्याचे हल्ले करता. काय होतं त्या अलीकडे गडाच्या खाली त्या वसाहतीमध्ये हल्ले करण्याची? आणि म्हणून मुस्लिम हा त्या देशाचा घटक आहे, नागरिक आहे या देशाचा, तो एकमेव. ते छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा प्रमुख होते, त्याच्यामध्ये नऊ प्रमुख मुस्लिम होते. मुस्लिमांच्यावर छत्रपती शिवाजी महाराज प्रेम करत होते, राज्य महत्वाचं होतं. हे भान संभाजीराजांना असलं पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांचा वारस म्हणून तुम्ही पुढे येत असताना एका